नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत आहात ना? मजेत असायला हवं. मी प्रिया आपल्यासारख्या त्यांचं स्वागत करते. गुड मॉर्निंग सगळ्यांना. आत्ता आले सकाळचे पावणे सात आणि आई गेलाय लग्नाला. माझ्या दिराची हळद होती काल, तर काल आई आणि हे दोघं जण गेलेले आहेत आणि मी पण आज जाते लग्नाला. माझ्या आत्याच्या मुलीचं लग्न होतं म्हणून मी त्यांच्यासोबत काही जाऊ शकली नाही आणि जयूला तर जाता येणार नाही म्हणून जयूला काही पाठवलं नाही. पण मी जाणार होती, पण माझ्या आत्याच्या मुलीचं पण काल हळद आणि आज लग्न आहे, <coughs> तर काल काही गेली नाही, आज लग्नाला जाते. तर ते तुमच्यासोबत मी शेअर करेलच. आणि आता इशूची तयारी करायची, इशूला स्कूल पाठवायचं आहे. ती जर घरी थांबली तर मला जाता येणार नाही, कारण ती पण लगे हट्ट करेल मला तुझ्यासोबत यायचं आहे असं, म्हणून तिला आता स्कूल पाठवायचं आहे. पावणे सात झालेत, उठली तसं मोबाईल बघते ती जयूचा, बाहेर बसली मागे. आणि आज लवकर उठली मी, खूप लवकर उठली. असं सात वाजे वाजेपर्यंत उठवते ना तर अजिबात उठत नाही, तर आज उठून गेली, पटकन तयारी करते, तिचा टिफिन वगैरे रेडी करतो आणि दिवसभर जे होईल मी ते तुमच्यासोबत शेअर करायचा प्रयत्न करेलच. तर हा ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा. तर इकडे होतोय आमचा चहा, माझा, जयूचा आणि इशूचा. इशूचा ब्रश वगैरे झालेला आहे. आता आम्ही चहा घेऊ, तुला चहा दूध देऊ आता. इशू मॅडम मोबाईल बंद करून आल्या आहेत. Good morning.
आहे
आता हे काय चालू आहे तुमचं? हां मॅडम झाल्या रेडी, टाकली वॉच, जा बॅग वगैरे व्यवस्थित करून घे. आणि जयू इकडे करते तिच्या पोळ्या, पोळ्या टाकून झालेल्या आहेत इकडे. दूध गरम करते. आणि भाजी काय करायची? पटकन बॅग पॅक करू नको, पावणे आठ झाले. हां आवाज कमी कर.
जा ना, माझं मला जाऊ दे मम्मी.
एवढ्या लवकर का जाते तिकडे?
नाही बाई, प- प- पहिला ना मम्मी जायला.
टिफिन घेऊन जाते का नाही मग? <laughs> चल पटकन.
बघ बघ.
काय खाऊ घेऊन घेऊन येऊ तुला मी आज?
किंडर जॉय.
किंडर जॉय घेऊन येऊ? बरं
मुलांचा आण, नाही तर मुलांचा आणखी बच्चा नाही घेऊन.
ओके. टाईम आहे का? पंधरा मिनटं बाकी आहेत अजून.
मम्मी एक मिनिट. आज आमचा पीटी आहे, सर आम्हाला घेऊन जातील ग्राउंडवर.
कुठं घेऊन जातास?
ग्राउंडवरती आम्ही खेळतो, कबड्डी खेळतो आम्ही.
हां का,
मग मग
मज्जा येते मग.
काय मम्मी
इकडे बनवते जयू नागलीच्या पापडचं कुसमुरं, जे की इशूला आवडतं. नागलीचं असो, हां नागलीचं असो की उडदाचं, तिला आवडतं, म्हणून ती जयू आता बनवते.
नाही आवड. तुम्ही रिकाम्या कामं करते सर.
<laughs> का बरी कामं कामं करायला आवडतं का तुला?
हां खाप टाकते ना.
जयूला खूप त्रास देते इशू. त्याच्यात थोडंसं शेंगदाण्याचं कूट टाकायचं आहे. चटणी बघा, स्टाईल मारते ती पुढे पुढे.
एवढी बस का?
बस एवढं एवढी एवढी कसं काय होईल?
एवढी बस.
तुझ्या पद्धतीने कर ना, तुला छानपणाच करायचं आहे आता.
बाई तिखट लागतं ना. मग बघू, मला वेगळं होतंय खाऊन कसं वाटेल.
हां.
<laughs> ही कोण आहे? हे बघ.
काय काय?
ही बघ, ही बघ.
हां.
क्यूट आहे बघ.
त्याच्यात थोडंसं मीठ टाकेल आता जयून, मग तेल टाकून कुसमुरं रेडी. आणि आज जर पूर्ण टिफिन जर पूर्ण खाल्ला नाही, तुझा विचार तू करून घ्यायचा.
नाही खाणार, नाही खाणार, नाही खाणार.
मार खाशील मग तिकडनं आली का, समजलं?
तू तिकडे गेलेलं.
तेवढ्यात येऊन जाईल ना मग.
नाही मारणार.
काय असं का करते?
इतकं बरोबर टाकते ती. तो तिला आता तीन चम्मच टाकेल.
अगं वेडी, ते कोरडं होऊन जातं, कोरडं छान लागत नाही ना, म्हणून ती मग.
मला कोरडं छान लागतं. चीज सो.
जय उद्यापासून हिला टिफिन करू दे, जाय तू नको करत जाऊ. कोरडंच खाल्लं असतं.
दिद म्हणे, दिद कोरडं दिद म्हणे.
झालं कुसमुरा रेडी.
आमच्या किलबिली.
Bye.
Bye bye bye.
सगळं आवरून झालेलं आहे, नाश्ता पण झाला आता आणि आता दहा वाजले. तर मी आता तयारी करते लग्नाला जाण्यासाठी. तर साडी वगैरे काढून ठेवलेली आहे. चला आता तयारी करते, तुम्हाला साडी दाखवते आधी कोणती साडी घालते ते. ही आकाशी कलरची साडी आहे, ही टाकते मी आत्ता. तर याच्यावरचा जो सामान आहे तो काढायचा बाकी अजून, आता पटकन काढते. तर गाईज झाली मी रेडी. तर हां, ही साडी घातली आहे मी ब्ल्यू कलरची आणि ही माळ या साडीवरची जे पण म्हणजे खूप छान दिसते या साडी, या साडीसाठीच छान म्हणजे घेतली होती ही माळ, बघू शकता तुम्ही. आणि हे झुमके टाकले आज. आणि एक प्रॉब्लेम होतोच कुठं जायचं राहिलं म्हणजे की त्याच्यावरच्या बांगड्याच भेटत नव्हत्या, थोडंसं डार्क कलर होता, तर मग ह्या टाकल्या. या बघा, या मीशोवरून घेतल्या होत्या मी. तर थोडासा डार्क कलर येतो पण नाही बघू शकत, पण आता टाकावंच लागेल. तर हा आहे माझा आजचा पूर्ण लुक. कशी दिसते हे कमेंट करून नक्की सांगा. आणि केस मोकळे ठेवलेले आहेत, मागे क्लचर लावलेली. चला आता निघतो आणि याच्या पुढची रुटीन तुमच्यासोबत मी शेअर करते. चला चल.
आली मी आत्ता घरी आणि इकडे इशूताई पण आलेली आहे, थोडीशी बोरून गेलेली आहे. तर आत्ता वाजले साडेचार आणि मी आली चार वाजता घरी, चेंज वगैरे केला आणि चहा घेतला. आता ऊन एवढं आहे तर विचारूच नका, एकदम पाणी पाणी होतं बाहेर गेलं का. तर आता आली आणि थोडंसं तुमच्यासोबत मी शेअर करायचा प्रयत्न केला.
आज आमची बस फाट्यावर थांबली.
का बरं?
तिकडनं मोटरसायकलवरती आलो आम्ही.
का बरं?
गाडी तिथं जाणार लग्न होतं ना, त्यासाठी तिथं गाडी थांबली होती फाट्यावरती.
हां, असं होतं. मग तुला घ्यायला कोण आलं होतं?
ते बाबा होते, मी आणि रिद्धू सोबत गेलो तिथं.
हां, असं का? तर आलो आता, थोडंसं बसलो वगैरे आहे.
हां.
आता स्वयंपाकाला सुरुवात करू. साडेचार झालेले, साडेचार झाले तरी ऊन बघा किती आहे अजून, इतकं ऊन आहे.